SHRI SWAMI SAMARTH. सुंदर जीवनाचे रहस्य म्हणजे प्रार्थना आणि प्रार्थनाच आहे. ते इतरांच्या प्रार्थनेत सामील होतात. आनंद त्यांच्या दारात पहिल्यांदाच ठोठावत असतो. कठीण काळात नेहमी प्रार्थना करा, कारण जिथे माणसाचे धैर्य संपते तिथेच देवाची दया सुरू होते. तो प्रत्येकाची प्रार्थना ऐकतच असतो. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार त्याची फळेसुद्धा त्याला देतच असतो. अरे भक्तांनो, एकदा त्या परमेश्वराजवळ हात जोडा, तुम्ही कधीच निराश होणार नाहीत. आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण प्रार्थना करू नये, तर त्यांना तोंड देण्याचे धैर्य मिळावे म्हणून नेहमीच आपण प्रार्थना करायला हवी. स्वामी महाराज दयेचे सागर आहेत, ते आपली प्रार्थना स्वीकारतातच. आपल्या आयुष्यात एका प्रार्थनेशिवाय कोणताही मार्ग नाही, कारण एका देवाशिवाय कोणीही आपलं ऐकत नाही. सगळे लोक आपल्या आपले जे काही दुःख असतात ते जर आपण लोकांना सांगितले तर ते आपल्या दुःखाला पाहून आनंदितच होत असतात. काहीच लोक असतात की ज्यांना आपल्या दुःखाचा वाटेकरी आपण करत असतो. प्रार्थनेला रंग नसतो, पण जेव्हा प्रार्थनेत रंग येतो तेव्हा तुमचे जीवन रंगांनी भरून जाते. ज्यांना स्वतःचा अभिमान होता ते पोहतानाच बुडाले होते आणि ज्यांच्यावर दयाने देवाने दया केली त्यांना पोहता येत नसतानाही देवाने वर काढले होते. मी रोज पाप करतो, तो रोज माफ करतो. सवयीने मी मजबूर आहे, तो दयेने प्रसिद्ध आहे. थोडी पूजा आपले भलं करते आणि एक छोटीशी प्रार्थना आपल्या संपूर्ण जीवन समृद्ध करते. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी प्रार्थना कराल तेव्हा ती चांगल्या प्रकारे आणि प्रामाणिकपणे करा, कारण ती प्रार्थना प्रथम तुमच्या बाजूने स्वीकारली जाते. हे परमेश्वरा, आमच्यामुळे कोणाचेही मन दुखवू देऊ नको. अरे देवा, असे काहीतरी कर की आमच्यामुळे सर्वांना सुख मिळू दे. हीच तुझ्या चरणी प्रार्थना. श्री स्वामीराया, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. प्रार्थना जिभेतून नाही तर हृदयातून येते, कारण ज्यांना जीव नसते त्यांची देखील ईश्वरा प्रार्थना स्वीकारत असतात. मनुष्य जितका वेळा देवाची प्रार्थना करतो तितक्या वेळा त्याचे नशीब बदलत असते. प्रेमळ भक्तांनो, थोडा डोळ्यात ओलावा ठेवा, ओठांवर प्रार्थना ठेवा. देव तुम्हाला भेटायला नक्कीच येईल. फक्त तुमच्या हृदयाचे दरवाजे उघडे ठेवा. ना संपत्तीने, ना संसाराने, ना घराने, फक्त आणि फक्त भगवंताच्या नामस्मरणाने नामस्मरणाने मनाला शांती मिळते. जे घडते ते देवाला मनापासून मान्य असते. पण अडचण अशी आहे की काही गोष्टी आपल्यालाच मान्य नसतात, त्या मान्य करायला शिकायच्या. मला बुडण्याची भीती वाटत असेल तर मी तुझा कसा होऊ शकतो? परमेश्वर नाम तुझे, नदी तुझी साहिल, तुझ्या सर्व काही तुझं माझं, मग मला भीती कशाची वाटावी? जोपर्यंत मनुष्य मीपणापासून वेगळा होत नाही तोपर्यंत त्याच्यापासून देव दूरच असतो, त्याच्याजवळ देव पोचू शकत नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यातून तुमच्या मीपणाला कायमचा काढून टाका. सर्व काही विचारायचं असेल तर त्या देवाला विचारा, कारण ज्याच्या जिभेवर येण्यापूर्वीच आपल्या प्रार्थनेचे पूर्ण कारण माहिती असते, प्रार्थनेपासूनच सिद्ध होत असते आणि एक प्रार्थना आशीर्वाद असते. प्रार्थना एक संरक्षण असते. प्रार्थना ही माफी देखील असते. प्रार्थना करण्यास कधीही विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका, कारण जगातील प्रत्येकाला प्रार्थनेची आवश्यकता ही असतेच असते. तुमच्याबद्दल तक्रार करणारे इतर खूप जण असतील, पण परमेश्वर तुमची तक्रार कधीच करत नाही. हे परमेश्वरा, तू मला जवळचा वाटतो. अरे ईश्वरा, तू माझा अपमान कधीही केला नाही. आपल्या परमेश्वराशिवाय ना कोणी आपल्यावर प्रेम करतो, ना कोणी आपल्या नावावर प्रेम करतो. भगवंताची नशा असलेल्या भक्तांना देव नेहमीच भेटतो. खूप धर्म आहेत, कोणी हिंदू आहे तर कोणी ख्रिश्चन आहे किंवा कोणी मुस्लिम आहेत, पर परमेश्वर हा एकच आहे. जिथे सर्व माणसे बनत असतात ती जागा म्हणजे परमेश्वरच आहे. मनापासून एकदा तुमच्या परमेश्वराला हाक मारा आणि मग बघा तो तुम्हाला भेटायला येतो की नाही. कुणाला काहीच माहिती नाही आहे जे परमेश्वराला माहिती आहे. स्वतःला एकटे समजू नका, तो सर्व जाणतो. जर तुम्ही देवाची उपासना करत असाल तर नक्कीच स्वतःवर विश्वास ठेवा. देवाचे नाव जिभेवर असावे आणि अंतःकरणात श्रद्धा नसावी.
हे पूर्णपणे चुकीचे आहे. अश्रू नसते तर डोळे इतके सुंदर नसते. दुःख नसते तर सुखाची किंमत देखील नसती. जर देवाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण केल्या असत्या तर पूजेची किंवा प्रार्थनेची गरजच लागली नसती. देव देवदूत होईल, ज्या ठिकाणी माणुसकी मानवी नाते बनवेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला सुद्धा प्रार्थनेची आवश्यकता असणारच. तुम्ही ज्याही देवाकडे प्रार्थना कराल तेथे नम्रपणे, भक्तिभावपूर्वक, अगदी मनापासून प्रार्थना करा. देव तुमचं नक्की ऐकेल. श्री स्वामी समर्थ म्हणतात की मी चराचरामध्ये आहे. माझा गुण ज्याला कळला त्याने संपूर्ण जीवनाचा सार समजला. स्वामी म्हणतात, अरे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी महाराज आपल्या पाठीशी कायम असतात. आपल्याला कधीही कुठेही एकटं पडू देत नाही. जसे हवेमध्ये मूल थोड्या वेळेसाठी भिरकावले जाते तसेच त्याला भीती नसते, कारण त्याला झेलणारे त्याचे आईवडील त्याचे सोबत असतात हे त्याला माहिती असते. म्हणून कधीही आपल्यावर संकटे आली किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही मोठ्या घटना घडल्या तरी खचून न जाता स्वामींवर आपला विश्वास डगमगू देऊ नये, कारण स्वामी आपली प्रार्थना ऐकतच असतात. ते आपले पाठीशी उभे असतात, आपले प्रारब्धाचे भोग संपवत असतात. आपल्याला येणाऱ्या दुःख यातना त्यांना दिसत असतात, पण आपले जे भोग आहेत ते आपल्यालाच भोगायचे असतात. पण स्वामी आपल्याला त्यातूनही तारण्याचे बळ नेहमी देत असतात. म्हणून डोळे बंद करून मन शांत ठेवून झोपताना हा व्हिडिओ नक्की ऐका. तुम्हाला देखील स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक वाक्यातनं आपल्याला बोध हे देतच असतात. त्यांच्या मते सर्व माणूस एकच आहे, ना कुठली जात ना कुठला धर्म. सगळ्या गोष्टी ह्या मानवाने निर्माण केलेल्या आहेत. म्हणून कधीही कोणाचा द्वेष करू नका, सगळ्यांना आपल्यात घेऊन राहा. ज्यावेळी जाशील तू कसा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळीच स्वामी पकडतील तुझा हात. आपण कधीही घाबरायचे नाही. आपल्या स्वामी महाराज आपल्या पाठीशी नेहमी खंबीरपणे असतातच.
SHRI SWAMI SAMARTH. देवाने माझे काय चांगले केले, मी का उपासना करू, ही तक्रार अथवा त्रागा प्रत्येक व्यक्तीने कोणा ना कोणाकडून कधीतरी ऐकलेला असतोच. उपासना आपण करीत असतो, देव सांगत नाही मला भजा. उपासना करावी की नाही हे बाब पूर्णपणे ऐच्छिक आहे. कोणतीही उपासना अर्थात जर मनापासून केली असेल तर ती व्यर्थ जात नाही. जर अपेक्षित असे काही घडत नसेल तर समजावे की प्रारब्धाचा जोर कमी होत आहे. आपण आत्मचिंतन करून पाहिले असता अनेकदा कट आपल्या कठीण प्रसंगात मार्ग आणि मदत मिळालेली आहे हे जाणवेल. ती ईश्वर कृपाच असते. आपला धर्म कर्म सिद्धांत मानतो. आपलेच कर्म पूर्वसंचितानुसार प्रारब्ध रूपाने आपल्याला सामोरे येते. अटळ विश्वासाने आणि संयमाने तसेच निर्धाराने आपले कुलदैवत आणि इष्टदेवतेची उपासना खंडित न करता करीत राहावी. श्रद्धा आहे तिथे फळ तर मिळणारच असते. म्हणून आपली श्रद्धा डगमगू देऊ नये. हे गुरुराया, तू पावित्र्याचा सागर आहेस.